स्वप्नील्णा जाधव यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश उदगीर येथील युवा नेते तथा उद्योजक स्वप्नीला अण्णा जाधव यांनी आपल्या राजकीय प्रवासाला नवी दिशा देण्याच्या उद्देशाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी आणि उपजिल्हा प्रमुख कैलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेना भवन येथे पक्षप्रवेश केला याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बालाजीभाऊ रेड्डी उपजिल्हाप्रमुख कैलास पाटील जिल्हा समन्वय प्रकाश हैबतपुरे शिवसेना उदगीर तालुका प्रमुख प्रशांत मोरे शहर प्रमुख बालाजी सोनाळे तालुका समन्वयक व्यंकट साबणे शाखा प्रमुख परशुराम विभूते तालुका सचिव अरुण बिरादार माजी शहर प्रमुख मुन्ना पांचाळ उपशाखा प्रमुख माधव शिल्ळे जळकोट प्रमुख सारंग आगलावे शंकर धोंडापुरे तालुका संघटक पांडुरंग परीट राहुल शिवंगे लक्ष्मण श्रीमंगले वैभव कदम सदाशिव शिवपूजे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते युवा नेते तथा उद्योगपती स्वप्नील जाधव यांच्यासोबत जाधव हरिबा जाधव नारायण जाधव संतोष आडतराव मारुती जाधव अमर मोरे अमोल जोंधळे शिवानंद सोमवंशी बालाजी भोसले अंगद बिरादार दीपक भोसले सचिन डावळे यांच्यासह स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या सर्व शाखा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांनी जाहीर प्रवेश केलाय स्वप्नीलन्ना जाधव यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याने महाविकास आघाडीला नवचैतन्य प्राप्त होणार आहे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने स्वप्नील अण्णा जाधव यांचा हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा आणि महाविकास आघाडीला बळ देणारा ठरणार आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे स्वप्नील अण्णा जाधव यांनी शिवसेना उबाटा पक्षात प्रवेश केल्याबद्दल महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन केलं आहे राष्ट्रवाझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे उदगीर लातूर